राहाता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहाता. मोबाईल नंबर 9762752222, 9142240240. राहाता शहरातील सीरत कमिटी व मुस्लिम बांधवांच्या वतीनं मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त राहाता शहरात विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. साकूर येथील सिद्धसंकल्प इथं डॉक्टर जगवान गौरी यांच्या माध्यमातून हिजामा कप थेरपीचं आयोजन केलं होतं. यामध्ये 100हून अधिक तरुणांनी हिजामा कॅम्पचा मोफत लाभ घेतला. तसेच डॉक्टर अमीर इनामदार, डॉक्टर वसीम कुरेशी यांच्या माध्यमातून मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. सीरत कमिटीच्या वतीनं राहाता तालुक्यातील विविध ठिकाणी 70,000 रुपयांची केळी, बिस्किट लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. तसेच सायंकाळी सिद्धसंकल्प इथं मौलाना अब्दुल्ला साहब कासमी चतुर्वेदी, डायरेक्टर एज्युकेशन अकॅडमी बिहार यांचं प्रवचन आयोजित केलं. तरी राहता व परिसरातील मुस्लिम हिंदू बांधवांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन सीरत कमिटीच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी मौलाना याहिया, शाहरुख बागवान, हाजी मुन्नाभाई शहा, इलियास शहा, मुस्ताक शहा, सलमान पठाण, सुन्नाभाई शेख, भैया पैलवान, मतीन पठाण, तौसिफ सय्यद, हाजी इरफान शेख, दानिश पठाण, सद्दाम शेख, वाजिद शेख, साजिद इनामदार, खलील तांबोळी, जाहिद दारुवाले, शाहनवाज शेख, अर्शद शेख, नदीम शेख, शाहरुख तांबोळी, सोहिल शेख, जावेद सय्यद आदी मुस्लिम बांधवांनी कार्यक्रमाप्रसंगी विशेष परिश्रम घेतले. या प्रसंगी राहता पोलीस स्टेशनच्या PSI Komal Kumawat, Lions क्लबचे डॉक्टर संजय उबाळे, साहिल उद्योग समूहाचे दिलीप रोहम, बाबासाहेब काकड, पोलीस कॉन्स्टेबल अनिल गवांदे, विलास मोरे, पोलीस नाईक विनोद गंभीरे यांनी सदिच्छा भेट दिली.
पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमच्या जयंतीनिमित्त राहता मुस्लिम समाज, फ्रेंड सर्कल, शाहरुख बागवान, तौसिफ या सगळ्या साथीदारांनी हा उपक्रम राबविला आहे. तर ही कपिंग थेरपी आहे. तर ही एक अन्शियंट थेरपी आहे, ज्याला हिजामा पण म्हणतो आणि वेगवेगळ्या भाषेमध्ये याला वेगवेगळं नाव आहे. आपल्याकडे रक्तशुद्धी किंवा मग त्याला रक्तमोक्षण असं म्हणता येतं. आणि ही प्राचीन एक थेरपी आहे, ज्याच्यामध्ये काय करतो आपण, एक कप लावलं जातं, जसं तुम्ही बघताय, कप लावून इन्सिजन घेतले जातात छोटे छोटे आणि त्याच्यानंतर शरीरातले जे घाण रक्त आहे, जे दूषित रक्त आहे, ते ते थोडं थोडं याच्या माध्यमातून आपल्याला शरीराच्या बाहेर आपण काढतो. आणि हे बेसिकली अशा प्रकारचे लोक याला फायदा उचलू शकतात की जे पेन इन्फ्लेमेशन आहे, ज्यांच्यामध्ये खूप जास्त दुखापत आहे, सूज आहे, ठणक आहे आणि टॉक्झिन जास्त आहे. तर ही थेरपी टॉक्झिन खरं खरं म्हणजे ते जी आहे डिटॉक्स थेरपी आहे की शरीरातले जे घाण रक्त आहे, जे घाण तत्व आहे, ते वेळोवेळी बाहेर काढण्यासाठी एक उत्तम थेरपी आहे आणि ड्रग फ्री अप्रोच आहे असं आहे. तर लोकांना याच्याबद्दल जास्त माहीत नाही, पण ही जी अप्रोच आहे ती बऱ्याच 100मधून 80 रोगांपुरते काय करता तिला उपचार करू शकतो आपण त्याची, असं आहे. त्याला अर्धचिकित्सासुद्धा सांगितलेलं आहे ग्रंथामध्ये. सहसा त्याला एक महिन्यातून आपण त्याला हे करत असतो, रिपिटेशन करत असतो. म्हणजे दर महिन्याला एकदा जरी केली तर ही पुरेशी आहे आपल्याला असं.
आज राहाता शहरामध्ये ईद ए मिलादुन नबी निमित्त राहाता शहरातील सिरत कमिटी या संस्थेने राहाता शहरात हिजामा कॅम्प असेल किंवा आरोग्य शिबिर असेल, हे हिंदू मुस्लिम सर्व धर्म समभाव आम्ही या ठिकाणी हा उपक्रम आयोजित केला आहे. मागच्या वर्षी पण आम्ही रक्तदान शिबिर, हिजामा कॅम्प आणि संध्याकाळी मौलानांचं प्रवचन असे उपक्रम राबवले होते. तरी पण आज 16/9/2025 आज संध्याकाळी पण आम्ही आमचे धर्मगुरू मौलाना अब्दुल्ला साहब कासमी चतुर्वेदी यांचे प्रवचन संध्याकाळी सिद्ध संकल्प लॉन्स या ठिकाणी होणार आहे. तरी माझे सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावे.
मी मुन्नाभाई शहा, राहणार राहता. ईद मिलादुन नबीचा प्रोग्राम हा दिनांक 5 तारखेला होता, परंतु गणपती विसर्जन आणि प्रशासनावर पडणाऱ्या या भारामुळं आम्ही हा कार्यक्रम पुढे घेऊन आज 16 तारखेला हा कार्यक्रम घेतलेला आहे. तरी या कार्यक्रमानिमित्त आम्ही हिजामा कॅम्प म्हणजे कपलिंग थेरपी तसेच फ्री मेडिकल चेकअप व संध्याकाळी चतुर्वेदी जे आमचे मोठे मौलाना आहे बिहारचे, त्यांचं प्रवचन ठेवलेलं आहे. ते प्रवचन सर्व धर्म एकत्रित करून ते प्रवचन करत असतात. तरी आज ह्या कार्यक्रमाचा सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी लाभ घ्यायला सुरुवात केलेली आहे व घेत आहे. तरी संध्याकाळी ते प्रवचन होईल, त्याला पण सगळ्यांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती.